अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
सर्वांना नमस्कार आणि गणेशोत्सवसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज माझा इयत्ता पाचवीचा वर्ग गणेशोत्सव विशेष उपक्रम सादर करीत आहे आणि आमच्याकडे सुद्धा बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि माझी मुलं त्यांचं स्वागत कशा प्रकारे करत आहेत, चला तर मग आपण पाहूया आणि गणरायाला नमन करूया.
का वर्षानु पाहुना आईला आईला गणपती माझ्या घराला.
गणपती देवा तूच मला हवा, तुझ्यासारखं व्हावं असं वाटतंय मला, हो वाटतंय मला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला.
गणपती देवा तूच मला हवा, तुझ्यासारखं व्हावं असं वाटतंय मला, हो वाटतंय मला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला.
गणरायाच्या आगमनापुरती आज हर्षून गेली धरती.
ढोल ताशाच्या ठेक्यावरती कसा डोलतोय देव गणपती.
तुझ्या पूजेला जास्वंद माला वाहिल्यान तुला रे वाहिल्यान तुला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला.
गणरायाला म्हणे दुर्वा, शमी वृक्षात पाडतो हिरवा.
हिरे जडीत मुकुट मागवा, एक मोदक नैवेद्य दाखवा.
मोठी जगनी रूपनयनी, धावशील मला का धावशील मला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला.
हे देवाधिदेव गणराया, ठेव सुखाची पुरे छाया.
गोड नाम मुखात घ्याया, बाप्पा गणपती मोरया मोरया.
मयुरावरी बैसुनी स्वारी, धरणीवर आला रे धरणीवर आला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला.